खोट्या फाईल काढून खडसेंना आत टाकण्याचा प्लॅन, रोहित पवारांचा भाजपवर हल्लाबोल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची लवकरच भाजपमध्ये घरवापसी होणार आहे. यावर रोहित पवार यांनी भाजपवर हल्लाबोल केला आहे. खडसेंना ब्लॅकमेल केलं गेलं असावं. खोट्या फाईल काढून जसं केजरीवालांना आत टाकलं तसं त्यांचा प्लॅन असेल, अशी टीका त्यांनी भाजपवर केली आहे. रोहित पवार म्हणाले की मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही, त्यांच्या अडचणी खूप आहेत. भाजप खोट्या फाईल काढून त्यांच्यावर कारवाई करू शकतं. खडसे साहेबांची तब्येत खूप खराब आहे. अशा तब्येतीत त्यांना भाजप जेलमध्ये देखील टाकू शकतं. भाजपने असे खोटे आरोप करून अनेक नेत्यांची ताकद कमी केलेली आहे. नेत्यांना भीती दाखवली जात आहे. खडसेंना ब्लॅकमेल केलं गेलं असावं. अशा खोट्या फाईल काढून जसं केजरीवालांना आत टाकले तसंच प्लॅन असेल, असा हल्लाबोल भाजपवर केलेला आहे.
मी खडसे साहेबांबद्दल खूप काय बोलणार नाही, पण एवढंच तुम्हाला सांगेल, त्यांच्या अडचणी खूप होत्या, कारण शेवटी भाजप काय तसं सोपं नाही. या ज्या काही यंत्रणा आहेत केंद्रातल्या, त्या यंत्रणेच्या माध्यमातून खोट्या फाईल निर्माण करणं आणि मग अडचणीत आणणं. खडसे साहेबांची आरोग्याची परिस्थिती अतिशय खालावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये राजकीय द्वेषातून खोट्या फाईल निर्माण करून त्यांना जर जेलमध्ये टाकलं आणि मग तिथं जाऊन त्यांच्या आरोग्याला जर धोका झाला तर हा परवडणारा नव्हता. म्हणून कदाचित त्यांनी त्या अनुषंगाने विचार केला असावा, पण ते लोकांमधले नेते आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.